Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
झालं सांगतो ना तुम्ही सारखं ते सांगतो मी, उत्तर तर घ्या ते.
याला अर्थ काय?
त्यांचं उत्तर घ्या तुम्ही.
द्या ना, घ्या ना उत्तर
तुम्ही सारखं तेच बोलला का? त्यांना उत्तर घ्या. हो, सगळं काय अडचण आहे?
नाही नाही, घ्या उत्तर आणि रस्ते चालू करा.
एक मिनिट, काय अडचण आहे?
सारखं बोलू नका, बोलणार का आम्ही?
नाही नाही, रस्ता ऐका ना, रस्ता चालू करणे डीपीडीसीचं काम नाही, तुम्हाला मी सांगतो पहिल्यांदा.
असं नाही. पुन्हा नाही नाही, कशाचं काम आहे?
मी सांगू त्यांना अधिकार आपण त्यांना सांगा ते उत्तर.
डीपीडीसीचा अर्थ काय? नाही नाही, डीपीडीसीचा अर्थ काय?
अहो त्यांचं आप- आपलं काम नाही हे डीपीडीसी, त्यांना विचारू हा विषय आपला वेगळा, हा विषय वेगळा भरकटत चाललाय.
नाही नाही, जिल्हा नियोजनचा अर्थ काय? जिल्ह्याचं जर नियोजन होत नसेल, जिल्हा नियोजन
हो राजाभाऊ, उत्तर घेऊ दे जरी सुद्धा.
अहो पीडब्ल्यूडीचं नियोजन इथं नाही साहेब इथे.
म्हणा ना.
भाऊ,
अहो तुम्ही
राजाभाऊ तुम्ही तुम्ही- एक मिनिट मला तुम्ही बसा खाली, खाली बसा, मी बोलतो, सांगतो तुम्ही खाली बसा, मी त्यांना उत्तर घेतो.
कशामुळं कशामुळं असं असं नाही चालणार, असं नाही चालणार मामासाहेब, असं नाही होऊ शकत.
मला उत्तर घेऊ दे. नाही, खाली बसून घ्या तुम्ही, उत्तर सांगा. तुम्ही उत्तर हा.
नाही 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 नाही, असं नाही होणार. एवढा अधिकाऱ्याला पाठीशी घालू नका.
एक मिनिट, तुम्ही खाली बसा, उत्तर घ्या ते त्यांचं.
भाऊ उत्तर ऐकू की.
घ्या ना उत्तर, मी सांगतो ना तुम्हाला.
मग तुम्ही खाली बसा म्हणतो तुम्हाला. हा, उत्तर खाली बसा तुम्ही.
उत्तर ऐका की.
तुम्ही उत्तर उत्तर घेतलं पाहिजे त्यांच्याकडून आपल्याला.
उत्तर ऐका, उत्तर ऐका साहेब, बोला ना तुम्ही.
राजाभाऊ तुम्ही उत्तर घ्या.
तुम्ही सांगा.
हा, एक मिनिट, उत्तर घ्या.
एक मिनिट, टेंडर टेंडर करून ठेवलेत, पैसे आहेत का?
आणि राजाभाऊ असं नसतं, उत्तर प्रश्न घेतलं पाहिजे आपण, उत्तर घेतलं पाहिजे त्यांच्याकडून.
एक ऐकून घ्या, एक त्यांना उत्तर देता की नाही?
पैसे आहेत का? मग ते सांगा ना तुम्ही.
मी तीनदा तीनदा विचारतो यांना, घ्या पुढं, घ्या उत्तर तुम्ही.
ते ओ भाऊ, वरती आणि उत्तर द्या ना.
उत्तर घेतो ना आपण.
माळेच्या पैसे आहेत का नाही ते सांगा.
बोल बोल, एक मिनिट, उत्तर घेऊ दे. काय काय
पैसे आहेत का नाही ते सांगा, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर का काम करत नाही ते लक्षात येईल.
वारदवाडी सर, भुन वारदवाडी हे पन्नास चोपन्न झिरो तीन मधून काम होतं.
हा, नाही, एक मिनिट, ऐकू दे जरा उत्तर जरा.
अहो कोण दिला मग मामा सांगा.
वर्क ऑर्डर देताय दहा रुपयाच्या, दहा रुपये तुमच्याकडे
हा मामा मामा उत्तर ऐकू द्या, उत्तर ऐकू द्या प्लीज.
वारदवाडी ते शेंद्री हे पन्नास चोपन्न झिरो तीन मधून काम होतं.
आहेत आणि वर्क ऑर्डर शंभरच्या दिल्या. ती काय ईडी आहे ती कॉन्ट्रॅक्टर काम करून
दोन मिनिट. हा,
त्या काम सध्या प्रोग्रेसमध्ये आहे, त्याचे एम पी एम झालेलं आहे.
ठेवायला.
मध्यंतरी निधी अभावी थोडंसं रखडलं होतं, पण चार दिवसापासून ते काम स्विंग स्विंगमध्ये चालू आहे. एक महिनाभरात ते काम संपून जाईल.
आमदार साहेबाला दाखवलं नाही का तुम्ही?
नाही नाही, मग आता मी बोलतो.
नाही सर, आमदार साहेबांना.
एकच विषय नाही, ऐका, उत्तर चुकीचं द्यायला लागले ते. तुम्हाला मी दहा बारा रस्ते सांगितले साहेब, दहा बारा रस्ते आणि दोन वर्ष झालं तुम्हाला मी पाठपुरावा करतोय. उगाच बोलत नाही एवढं पोटतिडकीनं. दोन वर्ष झालं कुठली कामं चालत, उद्या चला माझ्या बरोबर तुम्ही चला, सगळ्या कामावर दाखवतो तुम्हाला.
मामा, आपण पालकमंत्री आहे, आपल्याकडे खाता आहे मामा.
उगाच खोटं बोलू नका इथं.
निधी अभावी रस्ते, जरा थोडा निधी दिला तर बरं पडेल.
निधी नि- हो का राजाभाऊ निधी
अहो नाही नाही, ऐका ओ
आमच्या तालुक्यातले रस्ते तर एवढी वाट लागली आहे.
त्याचं उत्तर आहे का?
समाधान आवताडे साहेब, ज्याची परिस्थिती ऐपत आहे त्यांनी काम घ्यावं, नाही तर घेऊ नये.
हा.
नाही नाही, ऐपत असेल तरी काम घ्यावं.
मामा, मामा याच्यामध्ये दोन दोन वर्ष खंड चालू आहेत मामा, रस्ते सुरू होत नाही तर.
शासनाचं काम काय? जसा नि- नाही नाही, ज्यांनी जसा निधी उपलब्ध होईल तसं पैसे मिळ- मिळले जाईल, आठच आहे ना.
राजाभाऊचं बरोबर आहे. हो, राजाभाऊचं बरोबर आहे, राजाभाऊचं बरोबर आहे,
ज्याची ऐपत नाही त्यांनी घेऊ नये.
राजाभाऊजी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
राऊत साहेबांचं बरोबर आहे.
ज्याची ऐपत नाही त्यांनी काम घेऊ नये.
पण मामा ठीक आहे, त्यांचंही बरोबर आहे. आपण पालकमंत्री आहे, निधी काय तर द्या.
हो, एक एक मिनिट. हो अवताडे साहेब, अवताडे साहेब, असं नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.